शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी योजना व शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना या संदर्भामध्ये शासनाने अशी नवनवीन चांगले धोरण राबवून चांगल्या अशा घोषणाबाजीचा पाऊस केला, पण त्या योजना किती अंमलात आणलेल्या आहे? कर्जमाफीची योजना ही शेतकऱ्यांपर्यंत खरोखर पोहोचली का? किंवा नमो शेतकरी योजनेचा सोळावा हप्ता हा कधी मिळणार शेतकऱ्यांना, याबाबत स्पष्टता अद्यापही आलेली नाही आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ज्या काही शेतकऱ्यांचा हप्ता हा थकला आहे त्या शेतकऱ्यांनी या शासनाच्या जाचक अटीमुळे शेतकऱ्यांचं कुठंतरी आपलं नातं हे कुठंतरी अतूट होत चाललेलं आहे. कारण शेतकऱ्यांचे जे काही जाचक अटी असतात त्यामध्ये शेतकऱ्यांनी जो काही अर्ज केलेला आहे कुठंतरी कार्यालयामध्ये जाऊन थांबतो व यांच्या ऑनलाईनच्या प्रणालीमुळे कुठंतरी आपल्याला लाभ होण्यापासून अडचण निर्माण होते. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बातमी प्रकाशित होताना आपले नरेंद्र मोदी साहेब एका कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितले की दोन हजार चौदा पूर्वी आकडा जो मांडत होता त्या आकडेवारीमध्ये भ्रष्टाचारीचा जास्त मोठा आकडा येत होता. पण आम्ही जो आता द दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दरम्यान दरम्यानचा जो काय कार्यकाळ आहे त्यामध्ये फक्त विकास कामांचा आकडा हा अधिक आहे. तर शेतकरी मित्रांनो, मोदी साहेब सांगता, आपले माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, शेतकऱ्यांचा आकडा हा वर गेला तो चार वर्षा अगोदर शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव हा दहा हजार, बारा हजार, पंधरा हजारापर्यंत तुरीचा देखील गेला होता. पण आजच्या घडीला जो काही आपला पिकवणाऱ्याचा जो भाव आहे, पिकवणाऱ्याचा भाव हा खाली टेपला आणि खाणाऱ्याचा भाव हा वरता टेपला. soyabin पासून उत्पादन होणारे पदार्थ जे काय आहे ते आम्हाला एम आर पीमध्ये घ्यावं लागते. पण आम्ही जो शेतकरी जो शेतमाल जो पिकवतो, जे मेन आमचं प्रॉडक्ट आहे, जे मेन आमचं बीज आहे, जे मेन आमचं उत्पादन आहे, जो आमचा क्वालिटीचा माल आहे, त्या संदर्भामध्ये विकण्यास गेल्यास तर तिकडं चार हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव तर बेचाळीस हजार बे चार हजार दोनशेचा भाव आमच्या शेतकऱ्याच्या पदरात पडतो आणि मातीमोल निघून जातो. आम्ही तीच बॅग सत्तावीस किलोची बॅग घ्यायला गेलं दुकानामध्ये तर ती बॅग चार हजार रुपये रुपयानं दुकानदाराकडून घ्यावं लागते. ही अशी वास्तविक परिस्थिती आहे. सत्तावीस किलो चार हजार रुपयाले नाही, एक क्विंटल शंभर किलोची बॅग आम्हाला विक्रीस करण्यासाठी फक्त चार हजार रुपये. यावेळी तफावत का? म्हणजे शेतकऱ्याला का पिकवताना घाम करावा नाही लागत का? रग हाडाचं काढ रक्ताचं पाणी शेतकरी करतो, दिवसभर राब राब राबतो आणि इकडं विकायला गेल्यास तुम्ही हमीभाव ठरवता चार हजार सहाशे रुपये, कापसाचा भाव ठरवता चार हजार सात हजार वीस रुपये आणि विक्रीस करण्यास गेल्यास सहा हजार रुपये, तीन सहा हजार तीनशे तर सहा हजार सहाशे सातशेपर्यंत भाव हा कापूसला कापसाला आजच्या घडीला भिडत आहे. आणि तुम्ही सांगता का शेतकऱ्याच्या पाठीशी, शेतकऱ्याच्या पोटाशी, कधीपर्यंत शेतकऱ्याच्या पाठीशी पोटाशी अशा उघड्या थापा मारत राहता? लोक लोकसभा आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमाप असा मस्त धुवाधाड असा कार्यक्रम सुरू आहे, बॅनरबाजी सुरू आहे तुमच्या त्या रिकाम्या बॅनरबाजीवर कोटी खर्च करतात, पण शेतकऱ्याच्या शेतमालावर जर खर्च करण्यास सांगितलं, हमीभाव वाढवण्यास सांगितले, केंद्र सरकारच्या हातात soyabin, कापसाचा, कांद्याचा हमीभाव ठरवला जातो, पण तो हमीभाव ठरवायची ताकद हे तुमच्यात नाही. शेतकऱ्याला दोन रुपये मिळवून द्यायची ताकद हे तुमच्यात नाही. शेतकऱ्याचा उत आर्थिक उन्नती वाढवण्याची ताकद हे तुमच्या हातात नाही. डिझेलचे भाव वाढवणे तुमच्या हातात आहे, गॅसचे भाव वाढवणे तुमच्या हातात आहे, खताचे भाव वाढवणे तुमच्या हातात आहे, औषधीचे भाव वाढवणे तुमच्या हातात आहे. फक्त तुमच्या हातात सो शेतकऱ्याच्या मालाचा भाव वाढवण्याची ताकद हे तुमच्या हातात नाही. एवढं मोठं संकट शेतकऱ्यावर कोसळते, निसर्गाचं संकट राहते, निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी दिवसेंदिवस हा सापडतो. कधी अतिवृष्टी, कधी कोरडा दुष्काळ, एक ना अनेक संकटासमोर हा आमचा शेतकरी हा तोंड देतो. पण तुम्ही ज्यावेळी त्या शेतकऱ्याचा माल हा निघतो, दोन घास तो सुखाचे खातो, ज्यामुळे त्याला वाटते आता बाजारपेठेत गेल्यावर दोन चार पोराले ड्रेस घेऊ, शर्ट घेऊ, पण तो तिकडं विक्रीस गेल्यावर तिकडं हमीभावाच्या खाली येऊन त्याला आपला माल विकावा लागतो. एवढे मोठे दुर्दैवी परिस्थिती ह्या शेतकऱ्या तुमच्या सरकारनं आणून ठेवली आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्यांच्या पाठीशी आणून पोटाशी कुठं गेला ता मारून टाकता तुम्ही शेतकऱ्याला. चार वर्षा अगोदरचा भाव होता तो आम्हाला भाव द्या ना, आत्ताचा कशाला देता? खाणाऱ्याच्या किमती जे काही प्रॉडक्ट निर्मित होते soyabin पासून त्याच्या ते एम आर पी आम्ही न चुकता देतो. पाचशे रुपये म्हणलं पाचशे पिझ्झाची किंमत ना आम्हा शेतकऱ्यांना असं डावललं जातं. सोया soyabin कापसाला भाव मिळत नाही आणि सरकार म्हणतं आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. शेतकरी असाल तर अनेक शेतकऱ्यांपासून पोचला पाहिजे हा व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद.